चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ठीक आहे, ओ टी पी येत नसेल काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. चला, लाडकी बहीण योजना ekyc झाली की नाही ते कळवा. अनेक महिला भगिनी आहेत ज्या महिला भगिनींना पंधरावा हप्ता मिळाला नाही, परंतु त्या अगोदरचे जे काही हप्ते होते त्या महिलांना मेचा हप्ता आला नव्हता, जूनचा नव्हता आला, पण ई के वाय सीच्या नंतर त्या महिलांना मागचे हप्ते आले नाही, पण पंधरावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर अशा खूप साऱ्या महिला आहेत, म्हणजे मागचे ज्या ज्या महिलांना सव्वीस लाख अपात्र होत्या त्या महिलांनी ekyc केली, ekyc मध्ये त्या पात्र ठरल्यात आणि त्यांना पंधरावा हप्ता आलेला. अशा खूप साऱ्या महिला आहेत. त्याच्यामुळे ज्या महिलांना अजूनही हप्ता आला नसेल आणि ekyc केली नसेल तर ताईनो ekyc करून घ्या. मागचे जे काही तुमचे राहिलेले हप्ते ते तर तुम्हाला मिळत नाहीत, परंतु पुढचे जे काही हप्ते येत आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ekyc साठी सोळाव्या हप्त्यासाठी तुम्हाला ekyc करणं गरजेचं आहे का? तर कोणाला सोळा हप्त्यासाठी ekyc करणं गरजेचं आहे ते सांगणार आहे, आणि ज्यांनी नाही केली तरीही त्यांना सोळावा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. अशा महिलांनी कराय काय करायचंय, कोणत्या महिला आहेत, ekyc होत नाहीये, कधी करायची आहे, आणि त्याच्यासोबत सुद्धा ज्या महिलांना अजून मागचे काही हप्ते आले नव्हते, म्हणजे आठव्या हप्त्यापासून नववा असेल, दहावा असेल, अकरावा, बारावा, चौदाव्या हप्त्यापर्यंत ज्या महिलांना हप्ते आले नाही त्या महिलांना ekyc नक्की करून घ्या, कारण की तुम्हाला पुढचे हप्ते येत आहेत. खूप महिला आहेत ज्यांना मागचे आले नव्हते, परंतु आता पंधरावा हप्ता जमा झालेला आहे. आता वडील नाही आहेत, पती सुद्धा नाही आहे किंवा घटस्फोटित झालेला आहे, अशा ज्या महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी करायचं काय आहे ekyc करताना, किंवा त्यांनी ekyc कधीपर्यंत करायचे आहे, आणि ओ टी पी येत नाही तर यासाठी पर्याय काय आहे, तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. तुम्ही महिला भगिनी आहात, जर तुम्ही सातवी पास असाल तर कोर्टामध्ये जागा निघाली आहे, शिपाई पद नावाची भरती आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगर एक खंडपीठ आहे आणि नागपूर खंडपीठाच्या अंतर्गत या जागा आहेत. ज्या महिलांची सातवी पास असेल त्या महिला फॉर्म भरू शकतात. तर आपलं हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमीचं आपलं ॲप आहे ते डाउनलोड करून घ्या. सगळ्या महिलांनी ज्यांना बॅच लावायची असेल त्या महिलांनी व्हॉट्सअपला आपल्याला संपर्क करा. तिथं पाठवा की न्यायालय भरती फक्त सातवी पासवर आहे, कुठले डॉक्युमेंट लागणार काय ती सगळी माहिती. तत्पूर्वी इथं जर बरोबर पती आणि वडील नाही आहेत तुम्हाला, ठीक आहे, ओ टी पी येत नाहीये, पती नाही आहेत आणि वडील सुद्धा नाही, अशा ज्या महिला असणार आहेत, पती नाहीत किंवा वडील नाहीत किंवा घटस्फोट घेतलेला आहे आणि वडील वारलेले आहेत, त्या महिलांनी कोणाचा इथे हे टाकायचं आधार कार्ड, किंवा ओ टी पी येत नसेल तर ही जी काय समस्या आहे या समस्येला तुम्हाला ऑप्शन काय आहे का तर आहे ते पण सांगतोय, काय करायचं ते पण सांगणार आहे. आणि ई केवायसी वर मोठा निर्णय जो घेतलेला आहे त्या संदर्भात ई केवायसी करणं कंपल्सरी कुठल्या महिलांना आहे. ज्या महिलांनी जर ई केवायसी नाही केली तर सोळा हप्ता त्या महिलांना येणार नाही, आणि ज्या महिलांनी नाही केली तरी येणार आहे. अशा कोणकोणत्या महिला आहेत ते सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. ठीक आहे, चला. ज्या महिला विधवा आहेत बघा महत्वाचं, ज्या महिला आहेत ज्या विधवा महिला, ठीक आहे, किंवा काही महिला अशा आहेत ज्या घटस्फोट घेतलेला आहे, घटस्फोटित आहेत, किंवा ज्यांचे पती असतील किंवा वडील असतील हे वडिलांचे आधार कार्ड किंवा ओ टी पी मिळत नाहीये, ओ टी पी नंबर मिळत नाही, अशा ज्या महिला आहेत त्यांना करायचं काय, तर लक्ष ठेवा इथं सगळी माहिती दिली. विधवा महिला आहे, मिस्टर नाही, मग कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे. घटस्फोटित आहे महिला, घटस्फोट घेतलेला आहे, मग या महिलांनी कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे. अविवाहित आहे पण वडील वारलेले आहे, मग अशा महिलांनी तर त्या महिलांनी सध्या ज्याला ई केवायसी करू नका, कारण त्या संदर्भात लवकरच तुमच्यासाठी ऑप्शन येईल, अजून आलेलं नाहीये, तुम्हाला पर्याय नाहीये, सध्या तुमच्यासाठी कुठलाच ऑप्शन आलेला नाहीये, लवकरच तो ऑप्शन येईल. तर महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. अशा महिलांनी ई केवायसी करताना मोठ्या अडचणी येत आहेत. शासनाने या समस्येची दखल घेतलेली आहे. बघा, शासनाने या समस्येची काय केली, दखल घेतली असून या विशिष्ट प्रकरणासाठी ओ टी पी बायपास करण्यासाठी आणि इतर काही बदल करण्यासाठी लवकरच तोडगा काढला जाईल अशी माहिती आहे. तोपर्यंत अशा महिलांनी ई केवायसी करण्यासाठी थांबणे हाच योग्य सध्याच्याला पर्याय आहे. बाकीच्या सगळ्या महिलांनी तुम्हाला ई केवायसी करणं कंपल्सरी आहे. समजा काही महिला आहेत ज्यांनी ई केवायसी नाही केली तरी सोळा हप्ता येणार आहे, परंतु काही महिलांना बंधनकारक आहे, ई केवायसी केली तरच तुम्हाला हप्ता मिळतील. ज्या मागं सव्वीस लाख महिला अपात्र झाल्या होत्या ना, त्या महिलातल्या काही महिलांनी ई केवायसी केली, त्यांना पंधरा हप्ता मिळाला. तुम्ही सुद्धा त्या सव्वीस लाख महिलांमध्ये अपात्र असाल आणि तुम्हाला अजून तुम्ही ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी करा, पुढचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण राज्य शासनाने पूर्णपणे पारदर्शकता आणण्यासाठी ही ई केवायसी प्रक्रिया जी ती सुरू केलेली आहे. या प्रक्रियेच्या अंतर्गत महिला लाभार्थ्यांचं आधार कार्ड, त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड, तसंच कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक आहे का याची तुम्हाला माहिती केली जाते. ई केवायसी करण्यासंदर्भात तोच महत्त्वाचा उद्देश आहे की आधार कार्ड कोणाचं, पतीचं आधार कार्ड किंवा वडिलांचं आधार कार्ड, आणि या आधार कार्डच्या स्वरूपात जो काही डाटा मिळणार आहे सरकारकडे त्याच्यात कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी आहे का, पेन्शनधारक आहे का याची माहिती गोळा केली जात आहे आणि सर्व माहिती ई केवायसी जी काय प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून गोळा केली जात आहे. म्हणजे ऑथेंटिक माहितीनुसार जे पात्र असतील त्यांनाच इथून पुढचे जे काही हप्ते ई केवायसी झाल्यानंतर त्यांच्या खात्यात जमा. सुरुवातीला ही प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश होते, परंतु राज्यामध्ये गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टी आणि पूर जी काय परिस्थिती होती, तसंच योजनेच्या पोर्टलवर असलेला ओ टी पी जो आहे आणि तांत्रिक अडचणीमुळे महिलांना केवायसी करताना आले नाहीये, काही अडचणी आहेत, याच कारणामुळे त्यांनी अतिवृष्टीग्रस्त, बघा सगळ्या भागातील नाहीये, फक्त अतिवृष्टीग्रस्त भागातील ज्या महिला आहेत जिथं पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे या महिलांसाठीची एक पंधरा दिवसाची मुदत वाढ दिली आहे, परंतु अजूनही अधिकृतपणे ती माहिती आलेली नाहीये. साधारणतः एक डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा यापुढे वाढवण्यात येऊ शकते शक्यता आहे, पण ई केवायसी करणं बंधनकारक आहे. बघा केवायसी कोणाला करायची, ज्यांना मागचे हप्ते आले नव्हते, आठवा हप्ता नाही, नववा नाही, दहावा नाही, अकरावा नाही, बारावा नाही, तेरावा नाही, चौदावा नाही, हे हप्ते ज्या महिलांना आले नव्हते या महिलांना ई केवायसी करणं बंधनकारक आहे. समजा पंधरावा हप्ता त्या महिलांना आला नसेल आणि ई केवायसी झाली नसेल तर ई केवायसी करा, सोळावा हप्ता येईल, मग पंधरावा येणार नाही. असं झालंय. ज्या महिलांना मागचे हप्ते आले नव्हते, ठीक आहे, त्यांना मागचे तर आले नाही परंतु पंधरावा आलाय म्हणजे सोळावा सुद्धा येणार आहे. त्यामुळे ई केवायसी बंधनकारक आहे. तुम्ही बाकीच्या महिलांनी ई केवायसी करून घ्या. ई केवायसी प्रक्रियेत लाभार्थ्यामध्ये असलेला संभ्रम दूर करणे आवश्यक आहे. ई केवायसी मुळे योजनेमध्ये केवळ पारदर्शकता आणली जात आहे. याचा अर्थ ई केवायसी केली तरच पैसे मिळतील किंवा केवायसी नाही केली तर अपात्र होणार असा नाही. योजनेच्या निकषामध्ये न बसणाऱ्या महिला ई केवायसी केल्यानंतरही अपात्रच राहणार आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, आता ज्या महिला आहेत सध्याच्याला लाडके बहिणीचा पंधरावा सुद्धा हप्ता आलाय पण ई केवायसी झाली नाहीये, तर अशा महिलांना ई केवायसी केल्यानंतरही अपात्रच राहणार आहेत, लक्षात ठेवा. आणि ज्या सव्वीस लाख भगिनी आहेत, बघा लक्षात ठेवा, ज्या सव्वीस लाख भगिनी आहेत त्या भगिनी काय होणार आहेत, इथं पात्र मोठ्या प्रमाणात झाल्या, पंधराव्या हप्त्याला सोळाव्याला सुद्धा होणार आहे. सरकारने यापूर्वी अनेक महिलांच्या अर्जाची पडताळणी केली होती, त्यापैकी बहुतांश बघा बहुतांश अर्ज पात्र आढळले आहेत. तर मागं ज्या सव्वीस लाख भगिनी होत्या, किती सव्वीस लाख भगिनी ज्या अपात्र केल्या होत्या त्या महिलांनी ई केवायसी केली आणि त्यांच्या अर्जाची पडताळणी केली केली तेव्हा बहुतांश अर्ज हे पात्र आढळलेले आहेत आणि त्यांना हप्ते सुद्धा जमा झालेले आहेत. उर्वरित अर्जाची तपासणी सुरू असून त्यात अपात्र जर आढळलास तर त्यांना बाहेर काढले जाईल. ज्या पात्र महिलांची पडताळणी पूर्ण झालेली आहे आणि त्यांचे हप्ते बंद झाले होते, बघा पडताळणी पूर्ण झाली आणि हप्ते बंद झाले होते, त्यांना आता त्यांचे थकीत असलेले हप्ते सुद्धा या योजनेच्या अंतर्गत देण्यात आलेले आहेत असं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की मागचे जे काय राहिले होते हप्ते आठवा, नववा, दहावा, अकरावा जो काय आला असेल तो सुद्धा दिला असं म्हणणं आहे. परंतु काही महिलांच्या माहितीनुसार काही महिलांनी संपर्क केलाय की सर मागचे नव्हते आले मला, परंतु आताचा पंधरावा हप्ता आलेला आहे. ठीक आहे, मागचे नाही आले परंतु योजनेचे जे काही हप्ते आहेत पुढचे इथून येणार आहेत ते त्या महिलांना येत आहेत. त्यामुळे या महिलांनी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. तुम्ही सुद्धा ई केवायसी केली नसेल तर पटकन दिवशी ई केवायसी करून घ्या. झाले का? बंधनकारक कोणाला आहे बघा, कोणी करणं गरजेचं आहे ही केवायसी? ज्यांना मागचे हप्ते आले नाही बघा, मागचे जे काही हप्ते होते तुमचे तुम्हाला आले नव्हते मागचे हप्ते बघा, लक्षात ठेवा, ज्या महिला आहेत ज्यांना मागचे हप्ते आले नव्हते, मागचे पण कोणते हप्ते, समजा एखादी महिला आहे तिला दहावा हप्ता आला नव्हता, ठीक आहे, लक्षात ठेवा कितवा, दहावा हप्ता नव्हता आला, ठीक आहे, अकरावा नव्हता आला, बारावा नाही आला, तेरावा नाही आला, चौदावा नाही आला, या महिलांनी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. अशा ज्या महिला भरपूर आहेत त्यांना हे तर नाही आले, दहावा नाही, अकरावा नाही, परंतु त्यांना जो रनिंग हप्ता आहे ज्या महिन्याचा तो पंधरावा हप्ता त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. अशा तुमच्या तुम्ही असताल मागच्या हप्ते नसतील मिळत ई केवायसी करा. आता ई केवायसी बघा, वीस नोव्हेंबर जी काय तारीख आहे त्याच्यात पंधरा दिवस वाढतील, हरकत नाही. तोपर्यंत तुम्ही ई केवायसी नाही केली तरी त्या महिलांना सोळावा हप्ता जमा होणार, ठीक आहे, सतरावा हप्ता सुद्धा शक्यता जमा होतील, परंतु याच्यानंतरचे हप्ते त्या महिलांना येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही पात्र असाल, ठीक आहे, तर ई केवायसी पटकन दिवशी करून घ्या. आता ई केवायसी कुठल्या वेळेत करायची बघा, लक्षात ठेवा. ई केवायसी करण्यासाठी वेळ लक्षात ठेवली तर सकाळची वेळ आहे, सकाळी साधारणतः चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत याच वेळेला सकाळी चार ते सहा मध्ये तुम्ही ई केवायसी करा. वेळ लागतो, वेळ लागतो लक्षात ठेवा. ओ टी पी येण्यासाठी थोडा वेळ लागतो, दोन तीन वेळेस प्रोसेस करा, दोन तीन चार पाच वेळेस प्रोसेस करा, तुमची सकाळच्या वेळेमध्ये ई केवायसी परफेक्टली होऊन जाईल, लक्षात ठेवा. तरच होणार आहे. दिवसभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या वेबसाईटवर लोक असतात. आता साधारणतः एक पन्नास टक्के लोकांची ई केवायसी झालेली आहे, पन्नास टक्के महिलांची ई केवायसी झाली, पन्नास टक्के राहिलेली आहे. लवकर ई केवायसी करा, सरकार कुठल्याही क्षणी नवीन नियम काढू शकतात. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्या महिला भगिनींपर्यंत नक्की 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 शेअर करा. चॅनलला नवीन आहेत, अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, पटकन दिवशी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. काही प्रश्न असतील तर ते मांडा आणि तुम्हाला न्यायालय भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर ती बॅच सुद्धा लवकर जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपलं ॲप श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ते डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, थांबतो.